नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठं थरथरक बैलगाडी शर्यत मैदान होणारच आहे, ते म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान. हे मैदान तासगाव, जिल्हा सांगली येथे होणारच आहे. यावर्षी हजारो शेतकरी प्रेक्षक या मैदानासाठी वाट पाहत आहेत आणि हजारो बैलगाडी मालक या मैदानाची प्रतीक्षा करतच आहेत. चल, यावेळी तर बक्षीस ऐकून तुम्ही थक्क व्हाल एकदम. ते यामध्ये पहिलं प्रथम क्रमांक आहे फॉर्च्युनर गाडी, तर दुसरं क्रमांक आहे थार गाडी आणि इतर बक्षीस तर पैसे रूपात पण आहे. आणि मित्रांनो, बक्षीस म्हणजे बाईक्स पण भेटणार आहेत. त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट कुठे आहे मित्रांनो? प्रत्येक स्पर्धेत आपली गाडी आणि बैलाची ताकद दाखवतो. या मैदानामध्ये नक्कीच उत्साह अफाटच असणारच आहे मित्रांनो. सांगली जिल्ह्यातील तासगाव श्रीनाथ केसरी मैदान हे आता महाराष्ट्रभर गाजत आहे. याची आता तयारी सुरू झालेली आहे मित्रांनो. 9 तारखेला हा मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या मैदानाबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर तुम्ही या शर्यतीचा आनंद घ्या आणि मित्रांनो.
मित्रांनो, या मैदानाची तयारी चालू आहे मित्रांनो. सगळं ठिकाण गिकाण आणि गाड्या गिड्या सगळं बुकिंग झालेलं आहे मित्रांनो. नक्की आता तुम्ही पण तयारी लागा मित्रांनो आणि या मैदानाला नक्कीच विजिट द्या. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद.